thank

गरिबाचा शेवट आधारत्व असे न्याय देवता सरकारने न्याय ऐकलं तर न्यायालय न्याय करते त्याचप्रमाणात न्यायदेवतेने आमच्याशी पण न्याय केला आहे त्याबद्दल मी न्याय न्यायदेवतेच माझे न्यायालयाच मला पार्श्वभूमी असं तिसरा मुद्दा म्हटल मी जाहीरपणानं सांगतो आणि जे माझणार का शेवटचं एवढं लक्षात ठेवा ज्या रोडवर गाड्या त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा हे माझं तुम्हाला शेवटच सांगणं आणि तुम्ही सुद्धा मैदानावरच व्हा हे सुद्धा माझ तुम्हाला शेवटच सांगणं आपल्याला न्यायदेवतेच न्यायालयाच नियमाच पालन करायचंय इथे बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान आहे. आपल्याला ते खूळ करून दिले जेवढ्या गाड्या मुंबई जगात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा ही मला तुम्हाला शेवट सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ फेर करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता मला न्यायाजातीला मोठं करायचं न्याया जातीच्या लेकराला मोठं करायचं मी मला हे शब्द बोलण्यासाठी पाणी पिवाव लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बुद्ध्या जर ठेकाला असल्या तर समजून घेऊन मला किती येत असते मला किती त्रास असे मी उपोषणाचा कोणासाठी तुमच्या लेकरा मी एवढे कष्ट सहन करतोय आरक्षण देऊन तुमचे लेकर सुखी समाधानी करायचे वेगळ्या माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी बघ समाजाचं आत्मान होईल मान खाली येणं असं कधी वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन होत आणि कोण जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग मला एक वेदना असून दोन वोट पाणी कोण वोट वर पाणी तर कोण मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार काय होतो तुमचा म्हणून शेवटच सांगतो मुंबई घरात ज्या उद्या झाल्या असतात त्या उद्या घरा लावा आणि पुरा गाड्या जागाजवळ झोपा तुम्हाला ज्या वेळेस बाहेर निघाव्यापर्यंत बाहेर पण निघता येईल पण मंडळी करा त्रास होईल असं कोणी वाढू नका मला वाटतं सुद्धा अंतर्वालित होता किंवा याच्यापेक्षा जास्त कधी पत्रकारांचं कधी त्रास ऐकायला इथेच ऐकायला येते त्याच्यामुळे आमचा संशय खूप बरोबर होतोय बरं हेच ते पोरे आंतरवालिक त्रास नव्हते ना इथंच काय दिला हे काहीतरी शल्यंत्र आमच्यात घुसून बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतय रोडवर पण यायचे राजकारणी त्याला फगवायचं किंवा एखाद्या समेन फिरीनिशा कुणीतरी येते शांत वाटत पोहरायला की तुम्ही रोड आराज लागतो असं मला कळालंय बेट दोन चार झालेलं आहे

चाले करू नको तुला घरी जो कारण मिथनार जातीच्या आयुष्याचा प्रश्न माझी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याच पायापासून सगळं चाटायचंय तुला अशी सवय एका आयुष्या तर बरोबर आपल्या गाड्याला खर आधी किती बेकारी राहत आहे सगळं माहिती आम्हाला आणि तुला चांगलं माहिती मी किती निचित आहे असा ओघ माझं समाजाचं पोरायचं नाही मी सांगितलं तेवढं करा मला डबल डबल वेळ आले नका सगळ्यांनी ग्राउंड गाड्या घ्या नि ग्राउंड झोपा तिथे जेवण असेल अखेर मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी <laughs> आपण आपल्याला प्रावर आपण कमी नाही आपण एकट्या मराठीची पाच ते सहा राज्य ताकद एकट्या मराठीची म्हणून आपल्याला तेवढा त्रास झाला तर लोक ट्रक त्यांनी भाकरा पाठवायला लागलेत मुंबईला त्याच्यामुळे तुम्ही ग्राहदेवचा मला माहिती आहे तुम्हाला मिळून म्हणून एखादेच तुम्ही तसं करत बसाल पण न्यायालयाचे सगळ्या नियमाचं पालन करायचंय हे समजून घ्या आणि मुंबई करायला त्रास होता कामा नाही हे पण समजून घ्या तुम्ही काय लय लांब लांब गेले का ग्रहांडे गाडा लावायचे पण ग्रांदेव झोपायचे नसता दम दायचे किती सोपे वेळेची वेळेला बघू ना तुम्ही शांत राहा एवढंच माझं बनणं तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचं नाही ना, जान ना जान तो गावाकडे गेला तरी चाल पण मी ना बघतो कसं आरक्षण द्यायचं मार जातील मी गेलो तरी तुम्ही उठत नाही ज्याला यायच त्याला येऊ दे सरकार येऊन जी, जी, दे गोळ्या घेऊन येऊन दे बंड घेऊन येऊन दे त्याला काय घेऊन यायचं ते बाबार मरायला तयार आहे तुमच्या फक्त तुम्हाला सांगितलं एवढं तुम्ही राहा आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची म्हणजे इतक्या स्पीड गाड्या काढून ग्राउंडला मी निघावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे मराठ्यालाच किंवा कोरा असा होता असे तिथं कुठं काही जवळच्या आदत न बाजूला कुठे मला माहित नाही कॉर्नर कॉर्नरच का क्रॉस मेळा असे एवढ्या क्रॉर्नर म्हणतात एवढा क्रॉस म्हणतात एवढे काही म्हणतात हात हात लांब मिळाले ते घाताळे क्रॉस मॅडम कुठेतरी तिथं गाड्याने लावून भोपा जिथं जिथं मॅदान असते तिथं लावा कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलं की आम्ही आमचे मॅडम वेगळं करून देतो मग आता तुम्ही गपचित मला उद्या आहे काल सुद्धा मिळालं पाहिजे आज रात्री पण उद्या नाही त्या मी घेऊन पोर टीमता ठेव आणि त्या बापाला मिळालं गावाकडे फोन करून या दलिंबरला तिकडे घेऊन जा जाणून आव लागते ते द्यानात ठेव म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन ठेवता कोणीही रेवडे रे गाड्या रे रे ठेवू नका मला जात जिंकायची तुमच्या मुळेमुळे जात हरवून नये त्याच्यापुढे मुंबईच्या बाहेरून लोक आहेत त्यांना विषयवरती थांबवा शेनवारावर असं म्हटलं की कितक्याचा दिवस आहे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना विषीवरतीच थांबवा असं काय आहे का किंवा कायच्या ऑर्डर्स आहेत म्हणा सांगितलं ना तुम्हाला न्यायदेवता मी तुम्हाला अंतराळ दहा दिवसापूर्वी सांगते गरिबांचा आधार न्याय देवता सरकारने न्याय मी दिलं न्यायदेवता न्याय देते तस न्यायदेवताना न्याय देणार न्यायदेवतेच बाहेर राहणारा राहणारच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा तुम्ही शांततेत बसा हे नाही देवता म्हणू शकता न्याय देवता म्हणू शकत नाही न्यायदेवता अंमल न्याया पण मी आवाज बघितली नाही त्याचमुळे मी थोडे उडू शकत नाही पण नियमाचं पालन होणार मला न मिळत मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय तुम्ही तरी किमान बारा जण असे तुम्ही आपला सेकंड सेकंड उद्या घेतलेला मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषण तुम्ही किती हालात होते तुम्हीच लोक आहेत की पत्रकारिता पत्रकारितेच्या जा पलीकडे जाऊन आता लागणार काय तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो हो की शांदता न्याय करेल ते सुद्धा पोर रास्त्याचे ग्राउंडवर जोडतील ग्राउंड राहतील शांततेत सगळं करतील आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा तुमच्याकडून ऐकतो बैठका रात्र सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही ऐकायला मिळत नाही दिसतो नाही कशाचा बयाटका सरकारचा चालू आहे ते आम्हाला मिळतो नाही त्यांचे त्यांचे बैठका सुरू असते लगन घरी चालू असेल त्यांचे तिथे दुसरी महाकाली आणि तुमचे काय पाया मिळ अशी कोणती पद्धती आम्ही इथल्या चो नम काही चल न ठिकाणी कोणा तिकडे गेले खात पाहिजे

पुढे काय होतं तुम्ही बघावा शांतता किती कठीण असू शकते शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती गैशमय अवघड असते हे देवेंद्र फडणसला कळत

त्याला तर कोणीवल्याला प्रवा कोलितो मी मराठा आणि कुंदियाचे फायनल त्याच्यावर रांगाड त्याला मी त्याला मी मोठत बस झालं आता नारांना तुम गेले मग सांगितलं ना अरे हिंदीचा दादा मला लेखाच काय तुला काय सांगा मायामुळे हिंदी बिघडायची आता मराठी सांगितलं ते जातलं तिकडे घर बिडे गाव आम्ही काय धन्यवाद